कडुलिंब हा मोठा तीस ते साठ फूट उंच वाढणारा छायादार वृक्ष आहे. याला साधारणतः नऊ ते पंधरा इंच लांब देठ व त्यास सम अंतरावर हिरव्या रंगाची दोन ते तीन सेंटीमीटर लांबीची टोकदार करवतीसारखे दाते असणारी नऊ ते पंधरा पाने येतात. पानांच्या दोन्ही बाजू वेगवेगळ्या सुरू होतात. कडुलिंबाची फुले पांढरी, लहान व सुगंधित असतात, तर फळे आधी हिरवी व पिकल्यावर पिवळी होतात. जवळपास तीन ते चार मिलीमीटर लांब असलेल्या या फळांत प्रत्येकी एक बी असते. त्या बियांना निंबोळी किंवा लिंबोणी असे म्हणतात. कडुलिंबाच्या लाकडाचा वापर इमारतीत व पेट्या वगैरे बनविण्यासाठी होतो. कडुनिंब हे संपूर्ण भारतात आढळणारे, नैसर्गिकरित्या उगवणारे एक बहुपयोगी झाड आहे. याला लिंबाच्या रंगाची छोटी छोटी कडू चवीची फळे लागतात, म्हणून याचे नाव कडुलिंब. या झाडाची पाने, फळे, बिया, साल, मुळे सर्वच कडू असतात. मराठी वर्षाची सुरुवात चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या दिवशी होते. त्या दिवशी गुढी उभी करताना कडुलिंबाच्या झाडाची डहाळी वापरतात. तसेच त्या झाडाच्या फुलांची मिरपूड, मीठ, गूळ घालून केलेली चटणी खावी अशी प्रथा आहे. हिंदूंचे नवीन शालिवाहन वर्ष गुढीपाडव्यापासून सुरू होते. चैत्र महिन्यात झाडांना नवी पालवी फुटते आणि उन्हाचा कडाका जाणवू लागतो. उन्हामुळे शरीरातील उष्णता वाढून नाना प्रकारचे आजार होतात. अशा आजारांचे प्रमाण कमी व्हावे आणि आपली प्रतिकारशक्ती वाढावी, आपले नवीन वर्ष आरोग्यपूर्ण जावे म्हणून आपल्या पूर्वजांनी पाडव्याला कडुनिंबाचे सेवन सांगितले आहे.